सर्व उपस्थित नागरिक येथे आले जमलेले आहेत. याच्या घरासमोरच्या नाल्या उपसल्या नाही असे हे लोक म्हणते, नागरिक म्हणते. आणि तुम्ही ग्रामपंचायत मेंबर काढला, मग कोणत्या नाल्या साफ केल्या? माझ्या घराची 4 वर्षापासून 3 वर्षापासून साफ नाही झाली आहे. 2-3 अर्ज तुमच्या ग्रामपंचायत आलेले आहेत. झाली का माझ्या घरासमोरची?
तुमच्या
झाली का? त्या नाली साफ करायला सांगले जेसीबी नगर तुम्ही का म्हणले नाली जमले? का म्हणले तुम्ही? याचं उत्तर द्या. का म्हणले रे बापू? का म्हणलं या सरपंच तुम्ही नाली उपसा सांगत का?
भवन तुमचे आहे तर नाली बी साफ तुम्हीच करा.
ते नाली
हे पद्धत आहे का? ते नाली आमच्या परमात्मा कॉलेजची आहे का?
आतमधला विषय होता तो, बाहेरचा विषय होता.
नालीचा पण विषय आहे. हा परमात्मा मीटिंग तुम्ही इथं घेतल्यात, पैसे किती दिले आम्हाला? भवन आमच्या तुम्ही म्हणले ना, तुम्ही म्हणले म्हणजे सबूत आहे, म्हणजे लोक खरं बोलते.
तुमच्या भवन नाही हा. तुमचं नाही म्हणणं. तुम्ही पैसे घेता, साफसफाई नाही देतात का म्हणलं आतमध्ये तुम्हाला?
पैसे नाल्या साफ करायला घेतो का?
नाल्या साफ करायचे नाही, परिसर पाहा ना किती गंदा आहे तो.
परिसर 3000 का
जेव्हा मीटिंग घ्यायची आम्ही साफ करतो.
आम्ही साफसफाईचे पैसे घेत नाही. आम्ही या भवन करण्याकरता खर्च किती केला साहेब? साहेब, नाली साफ करण्याकरता खर्च किती केलाय तुम्ही?
नाली साफ करण्याकरता जो सामान्य फंड म्हणून जेवढी रोजी जाते तेवढेच खर्च करतो.
खर्च किती केला तुम्ही याचा आकडा सांगा, अंदाजे आकडा.
अंदाजे ऑडिटर येईल ना, ऑडिटरला सांगू ना आम्ही अंदाजे आकडा किती खर्च केला तर.
नाही, म्हणजे आम्ही नाही विचारू शकत का? आम्ही विचारू शकत नाही का?
तुमचा हा विषय नाही आहे ना, जमा खर्च का किंवा खर्च का केला.
बरं साहेब, या नोटीसच्या व्यतिरिक्त विषय घेता येत नाही का ग्रामसभेत? पाय बिचार तळतळ करायच्या नाही, माईक त्यांच्या हातात आहे.
काहून नाही करायचं?
अध्यक्ष म्हणून बिचार तळतळ
अरे ग्रामपंचायत सदस्य आहे ना.
काय पाहुण्या, हे बिचार बोलले नाही पाहिजे आमच्या.
मला असं वाटतंय का तुमच्या विरोधातच कारवाई करावा. त्याचं कारण म्हणजे असं, एक मिनिट सांगतो मी, सर्व पोलीस प्रशासन आहे, माईक आहे आणि सर्व लाईव्ह सुरू आहे. डंके के चोट मध्ये सांगतो मी, तुम्हाला ग्रामपंचायत मध्ये सरकारने प्रशासक म्हणून नेमलेला आहे आणि तुमची ड्युटी ग्रामविकास अधिकारी आहे.
हॅलो.
एक मिनिट साहेब.
मला माहित आहे साहेब, त्यांना बोलण्याचा पुरेपूर अधिकार आहे.
आणि एक मिनिट, माझं ऐकून तर घ्या. आणि ग्रामसभा ही या ठिकाणी सुरू आहे. या ग्रामसभेचा अधिकार हे ज्या लोकांचं व्होटिंग मध्ये नाव आहे त्या सर्व लोकांचा अधिकार आणि मासिक सभेमध्ये जो सदस्य म्हणून निवडून गेलेला आहे ग्रामपंचायतमध्ये त्याचा अधिकार, त्याचा मत आणि या ग्रामसभेच्या सदस्याच्या मत एक आहे. म्हणून या ठिकाणी त्रस्त माणूस, त्रस्त व्यक्ती बोलता कामा नये. आम्हाला जो उत्तर देईल तो ग्रामसभेचा अध्यक्ष आणि ग्रामविकास अधिकारी या दोनच लोक देईल. आणि ह्या एवढ्या खुर्च्या आहेत की नाही, ह्या खुर्च्याची आवश्यकता नाही आहे, तरी तुम्ही मानानं ठेवलं काही हरकत नाही, परंतु आम्हाला उत्तर जो देईल तो ग्रामसभेचा अध्यक्ष आणि ग्रामविकास अधिकारी देईल. दुसऱ्या माणसाने उत्तर आम्हाला देऊ नये आणि दुसऱ्या माणसाकडून आम्हाला उत्तराची अपेक्षा नाही. इथं बसा ना तुम्ही येथे बसा ना. निवडून तुम्हाला ग्रामपंचायत मध्ये दिलेला आहे. सचिव साहेब, तुम्ही इथं बसून विषय करा, तुम्ही इथं विषय करा ना, आम्ही प्रश्न करणार आहे ना.
तुम्ही एक काम करा ना, हा नियम आहे म्हणता ना, ग्रामपंचायत सदस्य चाललो आम्ही सगळे घरी.
यावर तुम्हाला आम्ही राय नाही म्हणत आणि तुम्हाला जा नाही म्हणत. बोलण्याचा अधिकार तुम्हाला इथं राहून, आम्हाला उत्तर देण्याचा अधिकार नाही आहे. प्रश्न आमचा काय आहे, आम्ही जो प्रश्न केलेला आहे त्या प्रश्नावर उत्तर देण्याचा अधिकार फक्त अध्यक्ष आणि ग्रामविकास अधिकारी यांचा आहे, सदस्यांचा नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
त्यांनी म्हणावं तसं.
ए राधेश्याम भाऊ, ऐक ऐक, हा माझ्या वार्डातला काम आहे, हा माझ्या वार्डातला काम आहे, हा माझ्या वार्डातला काम आहे, माझ्या वार्डातला काम आहे. मी उत्तर देण्यासाठी सक्षम आहे.
हे जे
मी उत्तर देण्यासाठी सक्षम आहे.
हे जे ग्रामसभा आहे हे एका वार्डाची नाही आहे, संपूर्ण गावाची आहे.
हो, हा माझ्या वार्डातला विषय आहे ना, माझ्या वार्डातला विषय आहे ना, माझ्या वार्डातला विषय.
आता पक्क्या प्रोसिडिंगवर लिहा, तो जमणार नाही. अधिकाऱ्याच्या लोकांच्या पहिले सह्या घेऊन घ्यायचे, मग घरी बसले तिथे ठराव लिहायचे. त्या धंदा बंद तुमच्या पासून.
बोल बोल तू बोल. तो जो ठराव मध्ये तुम्ही घेतल्या, जो लीजवर दिल्या 30 वर्षासाठी जमीन, ते लीजवर जे जमीन दिल्या तुम्ही 30 वर्षासाठी, तिथं त्या ठरावमध्ये माईवाली सही आहे, पण मला माहित नाही. करून सांगा कोणत्या जनतेनं सही दिली आहे त्याला विचारा. कोणत्या जनतेनं सही दिली आहे त्याला विचारा.
हा जनते समोर अध्यक्षाच्या परवानगीने विषय घेण्यात आला होता.
कुठं?
हा तहकूब ग्रामसभेचा विषय हा जनतेच्या परवानगीने घेण्यात आला होता.
हा, तर तिथं माई सही सिग्नेचर आहे, माई सिग्नेचर आहे, जनतेची सिग्नेचर आहे.
तिथपर्यंत विषय या, तिथपर्यंत विषय या आहे, तोही उत्तर भेटल.
जवळपास 50 लोकांची सही आहे तिथं. जनतेला विचारा कोणाकोणाला माहित आहे म्हणून.
हो, त्याच्याही उत्तर भेटल, तिथपर्यंत या आहे. थांब.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
म्हणल्या कशा तर मग बे बे तुम्ही ना म्हणल्या कसे?
तुम्हाला बेमना अधिकार आहे, आम्हाला बेमनाचा अधिकार आहे.
विनोद विनोद चांगल्या सांगा म्हणे बापू साईडले व्हा बा म्हणून.
आम्ही
तर बे म्हणल्या म्हणल्या का ना म्हणल्या बे? तर बे म्हणल्या तुम्ही ना.
साहेब, मी काय म्हणतो,
बे बे म्हणल्या तुम्ही ना.
व्हिडिओ बनवायचा
आपला सांगा बे म्हणल्या का ना म्हणल्या?
व्हिडिओ बनवायचा अधिकार आहे.
बे बे म्हणल्या तुम्ही ना. बे काऊन म्हणल्या तुम्ही ना? व्हिडिओ बनवता तुम्ही.
नाही, ग्रामसभा अपशब्दात बोलायचं नाही.
तुम्ही मला व्हिडिओ बनवायचा अधिकार नाही नाही तसं तसं सांगा. नाही बनवणार ना.
आपल्याकडे
नाही, तुम्ही म्हणा ना व्हिडिओ बनवायचा अधिकार कोणाली आहे नाही असं म्हणा तुम्ही डायरेक्ट म्हणा.
अबे उभे बोलण्याचा अधिकार देऊन राहिले तुम्ही आम्हाला. आम्ही साहेब म्हणून बोलतो,
हा.
साहेब, पाहा ना, पाहा ना.
मला सांग, तुम्ही करून राहिले आता अबे निर्णय घेऊन राहिले.
साहेब, मी अध्यक्ष साहेब, सरपंच साहेब, मी तुम्हाला एक सांगतो, इथं तुम्ही बे म्हणा, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, ऐकून घ्या.
नेमात बसाल तर आम्ही साहेब म्हणू.
तुम्ही अरे म्हणा तर आम्ही अरे म्हणू, तुम्ही बे म्हणा तर आम्ही बे म्हणू. तुम्ही जरी अरे राहिला तर आम्हाला अरे उत्तर नको. मी डायरेक्ट सांगतो, इतका जवाब पत्थर से मिल.
बनू दे, बनू दे, काय नाही म्हणते, बनू दे.
तेच व्हिडिओ नाही बनवलं, त्यासाठी मी बोललो. व्हिडिओ बनवायचा अधिकार आहे का नाही आहे? नाही, पण तुम्ही अडचण आहे का ते व्हिडिओ बनवला अडचण अडचण कोणती आहे ते सांगा.
हे करण तुला व्हिडिओ घ्यायचा तो मागवून घे.
नाही, नाही, नाही.
हे प्रोसेसिंगच्या, कारण जनतेने बी दिसलं पाहिजे.
अडचण कोणती आहे ते सांगा म्हणून. नाही, पण तुम्ही अडचण कोणती आहे ते सांगा. इथून व्हिडिओ घेतला तर अडचण कोणती आहे? इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्ती, एका व्यक्तीने ऑफिस घेतला नाही, तू व्हिडिओ दुसऱ्या दिवशी व्हिडिओ करून मग तुम्ही का बरं म्हणता?
साहेब, आम्हाला कागदाचा व्हिडिओ घ्यायचा, तिथून कागदा व्हिडिओ येईल का याचे उत्तर द्या. म्हणजे समोरून नाही येऊ शकत का? कसा त्या लोकात घुसन? इथं जागा खाली आहे, तिथं जागा खाली आहे का? आम्हाला कागदाचा व्हिडिओ घ्यायचा, कागद खोटे बनवता तुम्ही. हो, सबूत आहे आमच्या जवळ, तुम्हाला 2 मिनिटात पुरावे देऊ.
बुक इथं असल्यामुळे लिहित का बरं नाही? हा? पण साहेब, बाकीच्या चालू असतो, आतापर्यंत लिहून झाला असता ना, तर आतापर्यंत लिहून झाला असता. बुक काही इथं 1 किलोमीटर दूर नाही आहे.
जे सदस्य ज्या ग्रामसभेमध्ये हजर राहून नाही त्या ग्रामसभेमध्ये सिग्नेचर करतात, तरी त्याला त्या ग्रामसभेच्या विषयी माहीत होत नाही. मग असं का होते? असं का होते हे सांगा. 5 मिनिटं थांबले. ज्या ग्रामसभेमध्ये ज्या ग्रामसभा सदस्याची सिग्नेचर राहते त्या ग्रामसभा सदस्याला हे माहीत नाही राहत का त्या ग्रामसभेमध्ये कोणता ठराव घेण्यात आला असं.